होळीच्या दिवशी होळी पूजनासोबतच काही उपाय करणे हे सुद्धा आपल्यासाठी खूपच फायद्याचे ठरत असतात. होळीच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनामध्ये समस्या, संकटे जे काही असतील ते निघून जातात. तुमच्यासुद्धा कुटुंबामध्ये काही अडचणी असतील तर ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षभरामध्ये अनेक सण उत्सव साजरे केले जातात. यातील महत्त्वाच्या उत्सवापैकी एक उत्सव म्हणजे होळी. सध्या मार्च महिना सुरू आहे. हा महिना धार्मिकदृष्ट्या खूपच महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यामध्ये महाशिवरात्री ते होळी असे अनेक प्रमुख व्रत उत्सव साजरे केले जातात. वर्षभरातील सर्वात मोठ्या उत्सवापैकी एक उत्सव म्हणजे होळी. दरवर्षी होलिका दहन फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केला जातो आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचा सुद्धा नियम आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या दिवशी कोणते उपाय केले पाहिजेत याविषयी जाणून घेणार आहोत. होळीच्या दिवशी केलेले उपाय हे खूपच प्रभावी ठरत असतात. या उपायांनी जीवनातील आर्थिक संकटे तसेच जी काही संकटे आहेत ती दूर होतात. त्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण टिप्स आणि माहितीसाठी तुम्ही आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. धार्मिक मान्यतेनुसार हिरण्यकश्यपू स्वतःला देव मानत होता आणि होळीच्या दिवशी भक्त प्रल्हाद याला जाळून मारण्याचा त्याने प्रयत्न केला होता. त्यासाठी त्याने आपली बहीण होलिकेला ही जबाबदारी दिली होती. तिच्याकडे स्वतःचा मुलगा प्रल्हाद याला त्याने होलिका दहनामध्ये अर्पण केले होते. परंतु देवाची कृपा भक्त प्रल्हादावरती होती, त्यामुळे त्याला काहीही झाले नाही. मात्र होलिकेचे दहन झाले आणि तिचा अंत झाला. तेव्हापासूनच फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याची परंपरा आहे. या दिवशी रंगांची उधळण करतात आणि वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आनंदही साजरा केला जातो. नंबर 1, जर तुमच्या कुंडलीमध्ये राहू असेल आणि राहू दोषामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक संकटे निर्माण होत असतील तर होळीच्या दिवशी अवश्य उपाय केले पाहिजे. त्यानुसार होळीच्या दिवशी एक सुक्या नारळाची वाटी घेऊन त्यामध्ये तेल, गूळ घालून ही नारळाची वाटी जळत्या होळीमध्ये अर्पण करावी. या उपायाने राहूचा प्रभाव दूर होतो. नंबर 2, पौराणिक मान्यतेनुसार होलिका दहनाच्या दिवशी नारळ, सुपारी आणि विड्याचे पान होळीमध्ये अर्पण करा. या उपायाने तुम्हाला नोकरीशी संबंधित ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण टिकून राहते. नंबर 3, होलिका दहनानंतर होलीतील राख आपल्या घरी आणावी आणि या राखेमध्ये मोहरी आणि मीठ घालावे आणि ही राख एका भांड्यामध्ये आपल्या घरामध्ये ठेवावी. असे केल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती दूर होते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरामध्ये वाईट प्रकारची शक्ती आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, तर तुम्ही होळी पेटल्यावरती आपल्या घरी होळीतील थोडी अग्नी आणून ती अग्नी घराच्या आग्नेय कोपऱ्यात तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यात ठेवा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा.
नंबर 4.
होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात मोहरी आणि मीठ मिसळून ठेवा. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे किंवा नकारात्मक ऊर्जा आहे, तसेच आपल्या घराला वाईट नजर लागली असेल तर या प्रभावी उपायामुळे मुक्ती मिळते. नंबर 5, आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि संपत्ती येण्यासाठी कुटुंबातील प्रत्येक सदस्याने होलिका दहनामध्ये तुपामध्ये भिजवलेल्या 2 लवंगा आणि 1 बताशा, 1 सुपारी होळीमध्ये अर्पण करावी. त्याचबरोबर होळीची 11 वेळा प्रदक्षिणा घालावी आणि हे करत असताना सुके खोबरे होळीमध्ये नैवेद्य म्हणून अर्पण करावे. नंबर 6, जर कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये राहूच्या दोषामुळे समस्या निर्माण झाल्या असतील तर एक नारळ घेऊन त्याची शेंडी काढून नारळाला जो डोळा असतो तो डोळा फोडून त्यातील पाणी बाहेर काढावे आणि त्यामध्ये जवसाचे तेल टाकावे आणि गूळसुद्धा थोडासा टाकावा आणि हाच नारळ होळीमध्ये अर्पण करावा. असे केल्यामुळे कुंडलीतील राहूचा प्रभाव निघून जातो. नंबर 7, जर तुमचे पैसे एखादी व्यक्ती देत नसेल, एखाद्या व्यक्तीकडे पैसे अडकले असतील तर 11 गोमती चक्र आपल्या हातामध्ये घेऊन होळीला 11 वेळा प्रदक्षिणा घालावी आणि नंतर पांढऱ्या कागदावर रक्तचंदनाने ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अडकलेले आहेत त्याचं नाव लिहावे आणि त्या कागदामध्ये ती 11 गोमती चक्र ठेवून ती रिकाम्या जागेमध्ये खड्डा बनवून त्यामध्ये टाकावी. असे केल्यामुळे तुमचे अडकलेले पैसे मिळण्यासाठी मार्ग मोकळा होतो. जर तुमची व्यापार आणि नोकरीमध्ये वृद्धी होत नसेल तर 21 गोमती चक्र होळीच्या दिवशी शिवलिंगावरती अर्पण करावी. असे केल्यामुळे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल.
तर प्रेक्षकांनो, अशा प्रकारचे काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.